मित्रांनो, 500 जागांसाठी परमनंट शिपाई भरती, मराठी लिहिता बोलता वाचता येणं आवश्यक आहे. पात्रता फक्त 10वी पास आहे. तुम्हाला वाटतं की मला कोणती ना कोणती परमनंट सरकारी नोकरी मिळवायचीच आहे, मग ऑफिस असिस्टंट असू द्या, शिपाई असू द्या, लिपिक असू द्या, कोणती ना कोणती गट क गट ड क्लास 1 कोणती पण असू द्या, तर तुमच्यासाठी मित्रांनो ही जबरदस्त संधी आहे. 10वी पासवरून आहे, मराठी लिहिता बोलता वाचता येणं आवश्यक आहे मित्रांनो. तर संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत, वयोमर्यादा काय लागते, अभ्यासक्रम काय लागते आणि A to Z माहिती एकाच व्हिडिओमध्ये. या व्यतिरिक्त मित्रांनो अजूनही 5 फॉर्म या ठिकाणी तुमची वाट पाहत आहेत, कदाचित ते पाहिले नसेल तर त्यांनाही नक्की पहा. तीही मित्रांनो महाराष्ट्रामध्ये परमनंट सरकारी नोकरीसाठी 10वी पासवरून मित्रांनो भरत्या आहेत. कदाचित त्याचे काही फॉर्मची आजच लास्ट डेट असेल, काहींची अजून 10-20 दिवस असू शकते. त्यामुळं आज आत्ता लगेच हा व्हिडिओ पाहिला की तोही व्हिडिओ पहा, लिंक त्याची डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तीही संधी मित्रांनो आपल्या हातून जाऊ देऊ नका. परमनंट सरकारी नोकरी आहे, महाराष्ट्रामध्येच नोकरीचं ठिकाण असणार आहे. तर तेही 5 पैकी जे पण तुम्हाला छान वाटतात, आवश्यक वाटतात, पात्रता बसते, तर त्याचा सुद्धा तुम्ही विचार करू शकता. तर तुमची मित्रांनो जबरदस्त इच्छाशक्ती की कोणती ना कोणती मला या ठिकाणी नोकरी मिळवायचीच आहे एक वर्षामध्ये, तर तुमच्यासाठी मित्रांनो Examwadi पॅटर्न 3.0 बनवलेला आहे. कारण हे सगळे फॉर्म भरल्यावर त्यांची जी परीक्षा असते अगदी सोप्या पद्धतीने मित्रांनो सर्व सिलेबस तुम्हाला यामध्ये दिलेला असतो. यामध्ये तुम्हाला डेली लाईव्ह क्लास आहे, सर्व कंटेंट तुम्हाला दिलेला आहे. मग कोणतीही भरती तुमच्या या ठिकाणी पात्रतेनुसार येऊ द्या, सरळ सेवा, रेल्वे भरती, MPSC combine, TCS, IBPS pattern, banking, तुम्हाला त्याचं परिपूर्ण कंटेंट यामध्ये दिलं जातं मित्रांनो. एक वर्ष व्हॅलिडिटी आहे, फक्त 850 फी आहे. त्यामुळं यामध्ये जॉईन व्हा आणि निश्चिंत व्हा. एक वर्षासाठी मित्रांनो तुम्हाला तुमच्या पात्रतेनुसार 10वी 12वी ग्रॅज्युएशननुसार मित्रांनो कोणती ना कोणती जी पण तुमच्यासाठी सुटेबल भरती असेल त्या सगळ्या भरत्या तुम्हाला यामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जातात. सोबतच तुम्हाला याचं सर्व त्याचं syllabus, content, video lecture, online test, notes हे सगळं तुम्हाला यामध्ये दिलं जातं. फक्त 850 त्याची फी ठेवलेली आहे. तर नक्की यामध्ये स्वतः तुम्ही सामील होऊ शकता. अधिक माहितीसाठी जो नंबर दिसतोय 7248930176, तर या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. तर जसं की ही जी भरती आलेली आहे ऑफिस असिस्टंट पिऊन नावाने ही भरती आली मित्रांनो, बँक ऑफ बडोदा. आता ऑल इंडिया जरी जागा असल्या मित्रांनो, ह्या ऑल इंडिया जरी जागा असल्या तरी आपल्या महाराष्ट्रासाठी आपल्याला मराठी लिहिता बोलता वाचणं अत्यंत आवश्यक आहे. नव्हे त्यांनी तशी अटच दिलेली आहे ते ओके, तशी त्यांनी अटच दिलेली आहे. या ठिकाणी आपण बघू शकता मिनिमम एज्युकेशन क्वालिफिकेशन काय दिलं मित्रांनो, 10वी पास दिलेलं आहे. आणि या ठिकाणी काय सांगितलेलं आहे तर तुम्हाला काय पाहिजे आहे, लोकल लँग्वेज या ठिकाणी त्या त्या राज्याची येणं गरजेचं. जसं आपल्या महाराष्ट्रामध्ये असेल तर आपल्याला आपल्या महाराष्ट्राची मराठी भाषा या ठिकाणी येणं गरजेचं आहे. ओके, तर या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी सांगितलं की तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता आपल्या महाराष्ट्रासाठी. ओके, ऑफिस असिस्टंट नावाचं पद आहे मित्रांनो. नंबर ऑफ टोटल व्हॅकन्सी जर बघितलं तर 500 व्हॅकन्सी आहेत. वयोमर्यादा 18 ते 26 वर्षे दिलेलं आहे. आता जे कॅटेगरीमध्ये विद्यार्थी आहात त्यांच्यासाठी सूट दिलेली असते मित्रांनो, जसे की OBCसाठी 3 वर्ष आहे आणि SC STसाठी 5 वर्षे ही सूट असते. ओके, या ठिकाणी जर आपण बघितलं तर वेतन पण जबरदस्त आहे. बेसिक पे 19,500 आहे, प्लस या ठिकाणी तुमचे जे काही भत्ते वगैरे आहेत ते भत्ते बित्ते धरून तुमची कशी पण 25-30 तरी या ठिकाणी तुमची पगार जात असते. त्यामुळे चांगली जबरदस्त या ठिकाणी वेतनसुद्धा आहे 10वी पासवरून. या ठिकाणी तुम्हाला आताच मी सांगितलं की या ठिकाणी एज रिलॅक्सेशनसुद्धा दिलेलं आहे. जसं की या ठिकाणी जर बघितलं तर कमीत कमी 18 ते 26 दिलेलं आहे 1/5/2025. परंतु जर तुम्ही या ठिकाणी SC STमध्ये असाल तर तुम्हाला अजून 5 वर्ष सूट आहे. जर तुम्ही OBCमध्ये असाल तर 3 वर्ष सूट आहे. तुम्ही जर दिव्यांग असेल तर अजून 10 वर्ष सूट आहे. तसंच या ठिकाणी एक सर्व्हिसमॅन असेल, त्यानंतर बाकीचे विडो असेल म्हणजे विधवा असतील, घटस्फोटित महिला असतील, ओके, ज्या आपल्या पतीपासून सेपरेट राहतात कायद्याने, ते त्यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी सेपरेट या ठिकाणी वयोमर्यादा वाढवून दिलेली आहे. तर त्या अशा महिलांपर्यंत सुद्धा हा व्हिडिओ तुम्ही नक्की पोहोचवू शकता. मग या ठिकाणी जर आपण बघितलं तर यासाठी तुम्हाला भरायचा आहे. फॉर्म भरल्यानंतर त्यांची एक परीक्षा असते मित्रांनो, 100 प्रश्नाची या ठिकाणी परीक्षा असते. 100 प्रश्न 100 मार्क असं या ठिकाणी तुम्हाला इंग्लिश लँग्वेज आहे, GK आहे, गणित आहे आणि बुद्धिमत्ता आहे, असे 100 प्रश्न असणार आहेत, 100 मार्क त्याला असणार आहेत आणि 80 मिनिट या ठिकाणी तुम्हाला त्याचा वेळ दिलेला आहे. आणि भाषा म्हणाल तर आपण आपल्या मराठी मातृभाषेमध्ये ही परीक्षा देऊ शकता. या ठिकाणी स्पष्टपणे दिलेलं आहे आपल्या महाराष्ट्रासाठी लँग्वेज, तर महाराष्ट्रासाठी आपण मराठीमध्ये ही परीक्षा देऊ शकता, या ठिकाणी आपण बघू शकता. तर याची अप्लाय करायची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो मित्रांनो. 3/5 पासून या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. 23/5/2025 पर्यंत तुम्ही काय करू शकता, यासाठी अप्लाय करू शकता. ऑल इंडिया व्हॅकन्सी आपण या ठिकाणी बघू शकता. टोटल 500 व्हॅकन्सी आहेत. आपल्या महाराष्ट्रासाठी जर बघितलं तर महाराष्ट्रासाठी मित्रांनो या ठिकाणी 29 वॅकन्सी आहेत. किती? 29 वॅकन्सी आहेत. परंतु याचा जो बोलबाला आहे मित्रांनो, याची जी काही या ठिकाणी चर्चा असते ते खूप कमी होत असते, त्यामुळे त्या तुलनेमध्ये अर्जसुद्धा कमीच येत असतात. तुलनेने तलाठी भरती म्हणा, पोलीस भरती म्हणा, त्याला जे या ठिकाणी भरमसाठ लाखो अर्ज येतात, तसे इथे लाखो अर्ज येत नाहीत, हजारोमध्ये अर्ज येत असतात. हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे जर इच्छुक असाल तर नक्की तुम्ही याचा विचार करू शकता. 10वी पासवरून ही भरती आहे, 18 ते 26 प्लस तुम्हाला वयोमर्यादा मी सांगितलेलीच आहे, रिलॅक्सेशन कास्टनुसार सुद्धा देण्यात आलेलं आहे. मग याच्यानंतर लगेचच हा सुद्धा व्हिडिओ पाहून घ्या मित्रांनो. हे 5 फॉर्म भरले नसतील तर त्यापैकी आपण आपल्या पात्रतेनुसार पहा. व्हेरी इम्पॉर्टंट असे हे सुद्धा फॉर्म आहेत. महाराष्ट्रामध्ये सरळ सेवा भरतीचे हे 5ही फॉर्म मित्रांनो आहेत, तर नक्की नक्की या ठिकाणी तेही पाहून घ्या. त्याच्या लिंक व्हिडिओची मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.